नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार वर्ष दोन हजार पंचवीस कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या दृष्टीने तसेच धनसंपत्ती, आरोग्य, कौटुंबिक जीवन या बाबतीत कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य कसे आहे ते आपण जाणून घेऊया. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे गतवर्षीच्या तुलनेत चांगले आहे, पण अजूनही काही आव्हानांचा सामना करावा लागणार आहे, कारण अजूनही तुम्ही साडेसातीच्या प्रभावाखाली असणार आहात. पण मार्च अखेर शनीचे राशी परिवर्तन होईल, त्यामुळे तुमच्या साडेसातीच्या टप्प्यांमध्ये बदल होईल. या वर्षात तुमची मध्य साडेसाती संपेल आणि अंतिम साडेसाती सुरू होईल. या काळात तुम्हाला आधी केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल, पण तरीसुद्धा संघर्ष आणि परिश्रमाचा काळ सुरूच राहणार आहे. पण एक गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे, ती म्हणजे चौदा मे पासून गुरुचे संक्रमण हे अठरा ऑक्टोबरपर्यंत तुमच्या राशीच्या पाचव्या स्थानात होईल. त्यामुळे ग्रहांचा शुभ परिणाम दिसून येईल. लव्ह लाईफ या काळात उत्तम आहे. तुमच्या मुलांकडूनही तुम्हाला चांगली बातमी मिळेल. सध्या तुमच्या कुंडलीच्या पहिल्या भावात शनी आहे. त्यानंतर एकोणतीस मार्च नंतर शनी दुसऱ्या घरात प्रवेश करेल. जोपर्यंत शनी पहिल्या भावात राहील तोपर्यंत तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी दीर्घकालीन नियोजनावर काम करावे लागेल, तरच तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर खूप हुशारीने काम जर तुम्ही केले तरच तुम्हाला फायदा होईल आणि या काळात थोडासा मानसिक तणाव तुम्हाला राहणार आहे. शनीच्या दुसऱ्या घरात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला कठोर परिश्रम करूनच धनसंचय करण्यात यश मिळेल. मार्च नंतरचा काळ व्यावसायिकांसाठी चांगला राहील. खोटे बोलू नका, कारण खोटं बोलणं तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीमध्ये अडचणी निर्माण करू शकतं. तुमचे काम चांगले व्हावे यासाठी काही नवीन लोकांची नियुक्ती करा. खरं तर राशीवरून आपण ढोबळ मानाने भविष्य जाणून घेतो, पण अचूक भविष्य हे प्रत्येकाच्या कुंडलीवरून आपल्याला जाणून घेता येतं, कारण कुंडलीतले ग्रह काय परिणाम देतात हे प्रत्येकाच्या कुंडली बघितल्यावरच कळतं आणि प्रत्येकाची कुंडली ही वेगळी असते. त्यामुळे अचूक प्रत्येकाच्या बाबतीत अचूक भविष्य निदान हे प्रत्येकाची कुंडलीवरूनच आपण करू शकतो. पण सर्वसाधारणपणे ढोबळ मानाने आपण राशीवरून हे भविष्य जाणून घेत आहोत.
तर गुरुचे पाचव्या स्थानातील गोचर तुम्हाला कामाच्या ठिकाणी लाभ देईल, म्हणून गुरु बलवान करा. शाळा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मेहनत यावर्षी करावी लागणार आहे, कारण मे नंतर गुरुची साथ तुम्हाला मिळेल. त्यामुळे अभ्यासात पूर्णपणे झोकून द्या. यानंतर तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. तुम्हाला इच्छित महाविद्यालय मिळेल, तसेच परदेशात जाण्याचीही संधी मिळेल. नोकरीचा शोधही यावर्षी तुमचा पूर्ण होणार आहे. पण या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच गुरुबल तुम्हाला मिळेल. ते म्हणजे रोज सूर्याला अर्घ्य अर्पण करा आणि केशर केशराचे सेवन तुम्ही करा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच गुरुबल गुरुबळ हे मिळेल. घरगुती जीवन हे वर्षभर चांगलं राहणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या प्रेम जीवनात हा वेळ सरासरीचा असणार आहे. यानंतर तुमचे नाते हे अधिक घट्ट होईल. वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या घरात शनी आणि नंतर राहू पहिल्या भावात असल्यामुळे वैवाहिक जीवनात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. यासाठी आतापासूनच गुरुचे काही उपाय करा, त्यामुळे तुम्हाला गुरुबळ मिळेल. खोटे बोलणे बंद करा. या वर्षात बिलकुल खोटं कधीच बोलू नका, त्यामुळे गैरसमज निर्माण होतील. जर तुम्ही सत्यतेने वागले तर शनी शनिदेव तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. अविवाहित लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. दुसऱ्या घरातील शनीचा उपाय करण्यासाठी त्रेचाळीस दिवस अनवाणी मंदिरात जा, त्यामुळे शनी पीडेचा पीडेपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिले तर दोन हजार पंचवीसमध्ये लाभस्थानावर शनी आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या पैलूमुळे आर्थिक परिस्थिती मजबूत राहील, पण राहूमुळे तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे अनावश्यक खर्च करू नका आणि व्यवहारात सावधगिरी बाळगा. शनी तुम्हाला पैशांची बचत करण्याचा कठोर धडा देईल. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असल्यास एप्रिलपर्यंत सावध राहा. सोन्यात गुंतवणूक करणे सोपे होईल, म्हणून शक्यतोपर्यंत सोन्यामध्येच गुंतवणूक करा. परंतु जर तुम्हाला शेअर मार्केटची जोखीम घ्यायची असेल तर एप्रिल नंतर घ्या. राहूसाठी काही उपाय करा, ज्यामुळे एकूणच वर्षभर आर्थिक स्थिती तुमची चांगली राहील. वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या भावात शनी आणि अठरा मे नंतर पहिल्या भावात राहूचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर, मेंदूवर आणि विचारांवर पडेल. या नकारात्मकतेचा तुमच्या शरीरावरही परिणाम होईल. गोंधळ, अतिकल्पनाशक्ती आणि तणावामुळे तुम्ही अस्वस्थ राहू शकता. आरोग्याच्या समस्यांबाबत उदासीन राहू नका. कोणताही आजार अंगावर काढू नका. काळजी घ्या, लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच fast food, junk food, frozen food यापासून दूर राहा. शुद्ध आणि सात्विक आहाराचा अवलंब करा. जर तुम्ही शनी आणि राहूशी संबंधित अन्न न खाल्ल्यास तुमचे आरोग्य वर्षभर चांगले राहील. तसेच योग, ध्यान आणि व्यायाम करा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने खूप चांगले आहे. गेल्या वर्षी जेवढ्या समस्या होत्या त्यापासून आता मोकळीक मिळेल. तुम्ही आधी जी काही मेहनत केली होती त्याचे फळ तुम्हाला या वर्षात नक्कीच मिळेल. वरिष्ठांसोबत चांगले संबंध ठेवा, त्याचाही तुम्हाला खूप लाभ होईल. मे नंतर तुम्हाला कार्यक्षेत्रात पदोन्नती आणि आर्थिक लाभाचा योग आहे. या वर्षी तुम्ही जी काही कामे करणार आहात ती संयमाने आणि विचारपूर्वक करा. जोखीम घेण्यापासून शक्यतो दूर राहा, म्हणजे रिस्क घेऊ नका. कुंभ राशीचे जे लोक इलेक्ट्रिकल उपकरणे आणि तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत त्यांच्या कामात यावर्षी गती मिळणार आहे आणि वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला उत्तम यश मिळणार आहे. कुंभ राशीसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे गेल्या वर्षीच्या तुलनेत खूप चांगले आहे. या वर्षी होणारे गुरुचे संक्रमण हे तुमच्यासाठी सामान्यतः अनुकूल असेल, पण शनी आणि राहूची स्थिती मात्र तुमच्यासाठी अनुकूल नाही. शनी आणि राहूचा सकारात्मक परिणामासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील, तर ते उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे. अतिशय साधे आणि सोपे उपाय आहेत. तर प्रत्येक शनिवारी कुत्र्याला पोळी द्या किंवा भाकरी द्या, किंवा शक्य नसेल तर तुम्ही बिस्किटसुद्धा खाऊ घालू शकता. पण दर शनिवारी कुत्र्याला पोळी, भाकरी किंवा बिस्किट हे खाऊ घाला. त्यामुळे काय होईल, राहूचा राहूमुळे जे काही नकारात्मक दुष्परिणाम तुम्हाला मिळणार आहेत ते होणार नाहीत. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल आणि काळे तीळ अर्पण करा. प्रत्येक मंगळवारी शक्य असल्यास सुंदर कांडाचे पठण करा. राहूच्या मंत्राचा जप करा. पूजेमध्ये जेव्हाही तुम्ही पूजा कराल तेव्हा पूजेमध्ये चंदनाची अगरबत्ती लावा किंवा धुपाचा वापर करा. सोमवारी महादेवाला पांढरे चंदन अर्पण करा. महादेवाला चंदन खूप प्रिय आहे आणि त्यातही पांढरे चंदन.
वाहत्या पाण्यात नारळ सोडा आणि नियमितपणे हनुमान चालिसेचं वाचन करा. हनुमान चालिसेचं वाचन केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. त्यामुळे या वर्षात तुम्हाला नियमितपणे हनुमान चालिसा वाचायची आहे. त्यामुळे शनिपीडा तुम्हाला होणार नाही. गुरुवारी शक्य असल्यास पिवळ्या वस्तूंचं दान करा. त्यामुळे काय होईल, गुरुबळ तुम्हाला नक्कीच मिळेल. शक्य असल्यास गुरुवारी दत्त मंदिरात जा, तिथे पिवळी फुले अर्पण करा किंवा पिवळे कापड अर्पण करा किंवा गरजू व्यक्तींना द्या. पण पिवळ्या वस्तूंचं दान करा, जसे की हरभऱ्याची डाळ, गूळ असं गाईलाही खाऊ घातलं तरी चालेल. या वर्षात तुमच्यासाठी शुभ रंग आहेत निळा आणि जांभळा. तपकिरी आणि लाल रंग टाळा. तर हे होतं कुंभ राशीचं वार्षिक राशी भविष्य. तुम्ही हे उपाय, यातील काही उपाय जरी नियमित केले तरी तुम्हाला खूप फायदा होईल. तर अशा पद्धतीने नक्की हे उपाय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण उत्सव किंवा कोणत्याही सणाची पूजा कशी करायची या सर्व प्रकारच्या माहितीच्या व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.